भगवान हा देखा मालक पट्टे की डेअरिंग, तुमच्यासाठी या मधुला एका झटक्यात कसं पटवलं. याला म्हणतात पोट्टी पटवण्याची कला. पण साला मलाच पोरगी पटत नाही. देवा कधी येतील ते दिवस? येतील येतील, मलाही दिवस येतील. अरे माझे दिवस येतील, अरे माझे दिवस येतील, क्योंकि हर कुत्ते के दिन आते हैं. पण साला माझ्या मालकासारखा कुत्रा आणि स्त्रीलंपट माणूस मी जीवनात पाहिला नाही. माझ्या मालकाला जरा बाई दिसली किंवा बाई जराशीही दिसली तरी कुत्र्यासारखा तिच्या मागे लागतो. बाईवर इतके पैसे उधळतो, इतके पैसे उधळतो, इतके पैसे उधळतो, कधी कधी पैसे कोणते ना बाई कोणती काय समजत नाही. अशी पैशामधून बाई निवडावी लागते. उधळू दे बाईवर पैसे, आपल्या बापाचं काय जातं. आपलं कसं आहे, राजा बोले दाढी हाले. अबे दाढी इकडं असते इकडं नसते, विसरलो मी. पण काय म्हण ताराचंद खूप हुशार आहेस, एका झटक्यात मधुला पटवलं. याला म्हणतात दिमाग. अरे काय तुझा दिमाग आहे, काय तुझा गॉगल आहे आणि काय तुझी बॉडी आहे. साली बॉडी आहे की सोनकाडी आहे. पण काय म्हणतात ताराचंद खूप हुशार आहेत, एका झटक्यात मधुला पटवलं, फसवलं. आता माझे मालक माझ्यावर खुश होतील आणि मला पैसे देतील. अरे वा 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 वा, पैसा माझ्या मुठीत आणि मधू माझ्या मालकाच्या मिठीत. आणि मालक तुम्ही खेळत राहा मधूसोबत फुगड्या फुगड्या फुगड्या. फू बाय फू, फुगडी फू, फू बाय फू, फुगडी फू, एका झटक्यात पोरी का फसली तू. फू बाय फू, फुगडी फू, एका झटक्यात पोरी का फसली तू. अग फू बाय फू, फुगडी फू, एका झटक्यात पोरी का फसली तू. हा ए आनंदाने माझे मालक मला पैसे देतील, ए आनंदाने माझे मालक मला पैसे देतील. पोरी तुला हळूहळू मिठीत घेतील कुशीत तू. अग फू बाई फू, फुगडी फू, एका झटक्यात पोरी का फसली तू. अग फू बाई फू, फुगडी फू, एका झटक्यात पोरी का फसली तू, एका झटक्यात पोरी का फसली तू. आहा ताराचंद, आजपर्यंत तुला कोणी ओळखलं नाही आणि ओळखू शकणार नाही. कारण अरे दीवाना मुझे पहचानो, कहा से आया मैं हूँ सान. डान डान डान, चुकलं माझं. कहा से आया मैं हूँ डान, कुराडीच्या डान, पावळ्याच्या डान, डान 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 डान. मला का ते येतील, पैसे मला देतील, जास्त पैसे देतील. बापरे, हा काळा काळा डांबर कुठून आला?
हा.
ए मागून असं मारायचं असतं का? समोरून मार ना मर्दासारखं.
ए मर्दा, इकडे इकडे.
हे मर्द म्हणाला, मर्द म्हणाला, मर्द म्हणा.
काय रे, एक मुलगा आणि मुलगी बघितली का इकडे?
हो बघितली का?
कुठं गेलेत ते?
मुलगा तर मीच आहे, मुलगी आत्ताच गेली.
आणि मुलगी? काय रे, काय नाव सांगितलं तिनं?
हा त्या मुलीचं नाव होतं मी कशाला सांगू? मी का तुझा दिवाणजी हो का बे? माहित आहे मी कोण आहे? अरे गावामध्ये चार लोक ओळखतात, पाचवा तू. मी आहे ताराचंद माणिकचंद चिरफाड कर. चल चल आपलं काम कर.
अबे फाडफाड कर, भडकतोस कशाला?
मी भडकतोय तुझ्यावरती, मी भडकतोय. मी का आग होय का रे भडकायला? भो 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 बेवकूफ बेकल बेक बे दोन चार बेतिरे आठ.
बे साला काय माणूस आहे
साला साला किसको बोला बे? साला किसको बोला? तुझ्या बायकोचा भाऊ हो का मी?
बे.
तुझ्या बायकोचा भाऊ हो का मी?
अरे यार अजब माणूस आहे
अजब माणूस आहे म्हणजे मला काय चार हात आहेत, माझ्या मागे नाक आहे की डोक्यावर पाय आहेत माझ्या?
बे. चिरकुट खूप जास्त बोलतोय.
जास्त म्हणजे किती? 2 किलो बोललो.
अबे यार कोणत्या पागल माणसाशी माझा पाला पडला.
पागल मला पागल? अबे तू पागल, तुझा बाप पागल, तुझा आजा पागल, तुझा काका पागल, तुझ्या संपले वाटते सगळंच. हा तुझा खानदान पागल.
साल्या आता तोंडातून एक शब्द जरी काढला ना तर याद राख. अबे बोल, अबे काहीतरी बोल बे.
ए भाऊ, कपडा नवीन आहे माझा, खूप महागाचा कपडा आहे. सोड माझा कपडा, फाटेल माझा कपडा,
अबे हा कपडा नाही, या कपड्यासकट तुलाच फाडतो. टरा टरा.
मला फाडून टाकेल टरा टरा. I या ताराचंद माणिकचंद चिरफाड करला धमकी. आता मला याचा राग येईल, आता तुझा मला खूप राग येईल. या आता मला राग येत आहे. Control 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 control. हे बघ, आता माझा राग गेलेला आहे, पुन्हा मला राग आणू नको. जर मला राग आला ना, जर मला राग आला ना, मी काहीच नाही करत भाऊ.
काय करशील बे तू?
मी काय बोललो का भाऊ?
अबे तू काय बोलणार मला?
तेच म्हणतोय, तुम्ही बोला मला साला हरामखोर असं तुम्ही मला म्हणा, भरपूर शिव्या द्या. तुमच्या श्रीमुखातून शिव्या ऐकण्यासाठी माझे कान अगदी बधीर झाले आहेत, आधीर बधीर सुधीर झाले आहेत.
बे हा मग सांग, एक मुलगा आणि मुलगी बघितली का इकडे?
2-4 दिवसांना आठवण सांगतो भाऊ.
बे आता सांग.
आत्ता सांगू, अर्जंट आहे.
हा
हा आठवलं, मुलगा ना भाऊ, मुलगी ना.
आठवलं ना?
अबे यार, आपले ते मुलगा मुलगी ना भाऊ, ते आपले मुलगा मुलगी ना नाही बघितले भाऊ.
बघितलं का? अबे मग नालायका बघितल्यासारखं काय करतोस?
ते बघितल्यासारखं वाटलं म्हणून मी बोललो. आठवलं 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 आठवलं, आत्ता आठवलं. होता यार, एक मुलगा होता आणि त्याच्या सोबतीला एक मुलगी पण गेला, घाबरला साला. अहो इकडच्या तिकडे नाचू नका, कन्फ्युज होते माणूस.
एक मुलगा आणि एक मुलगी म्हणजे दोघे जण.
अबे एक आणि एक दोनच होता.
अबे एक आणि एक 11 पण होतात.
बे
आठवलं, आत्ता आठवलं यार.
आठव.
मुलगा मुलगी म्हणजे त्याचे ना हो जास्त उंचही नाही, जास्त ठेंगणे नाही.
अरे अगदी बरोबर यार.
अबे यार तेच ना भाऊ म्हणजे जास्त काळेही नाही ना गोरेही नाही.
अरे अगदी खरं.
अबे यार तेच ना भाऊ म्हणजे जास्त बारीकही नाही ना ठोकळी नाही.
हा हा
अबे यार तेच ना भाऊ जे एकमेकावर प्रेम करतात, इकडे फिरायला येतात, ते आपले मुलगा मुलगी ना भाऊ.
हा हा बघितलं का?
नाही बघितले भाऊ.
अबे चुप, खबरदार आता एक शब्द बोलशील तर. नॉनसेन्स.
बे भाऊ, ही बातमी तुम्ही पेपरमध्ये द्या किंवा टीव्ही मध्ये, आपण यांना पाहिलं का याच्यामध्ये द्या, नक्की सापडतील.
मूर्खा ते हरवले नाही, तिकडे फिरायला आले.
फिरायला आले? अरे एवढा मग टेन्शन कशाला घेता भाऊ? हा एवढा मोठा लोड घेऊ नका, लहानशी उशी घेऊन घरी जाऊन झोपून जा, संध्याकाळपर्यंत वापस होतील ते. टेन्शन मत लेने का, घर में जाओ और निवांत बैठ के झोपो.
हो ते आले की मी पहिल्यांदा तुला कळवतो, ठीक आहे?
ठीक आहे, पण मला सांगितल्याशिवाय राहायचं नाही, कारण कोणत्याही परिस्थितीत ते दोघे मला पाहिजेत म्हणजे पाहिजेत.
साल्या आता एक बोलला ना बत्तीशी काढीन आणि हातात देईन लेका ना.
साला थुंकून गेला. वाचलास बे माझ्या हातून वाचलास, नाहीतर तुझ्या तंगड्या तोडून तुझ्या हातात या कसाला. मी कपड्याला म्हणालो फाट्टा फाट्टा वाचला ना, वाचलास बे कपडे
अजिबात आवाज काढायचा नाही. ओ नाही ना नाही, नॉनसेन्स.
वाचलास बे कपडे वाचलास, नाहीतर त्याने तुला फाळू फाळू तुझ्या लंगोटे शिवले असते. अबे यार आत्ता माझा मालक येत आहे, आधी यायला पाहिजे होता, काय हरकत नाही. अबे यार, अबे इकडे ये बे, इकडे ये. अबे बारीक सारीक माणूस पण माझ्यावर ताव मारतो का बे? अबे 100 वेळा मारेन ना फक्त 10 मोजेन. हलकट, नालायक, वटवागुळ, नीच, हरामी, हरामी, पाजी, काजी.
कोण ताव मारत होता रे?
माहित नाही मला कोण कुठला होता, मला याला पाहिलं का त्याला पाहिलं का म्हणून विचारत होता.
अच्छा अच्छा,
मी का तुझ्या बापाचा नोकर आहे का बे? असं मी त्याला म्हटलं.
हो का? नाही नाही, तू तर तुझ्या दिलाचा राजा आहे बे राजा. बरं ते जाऊ दे, बरं मला सांग, मधुराणीची भेट झाली की नाही? हा अबे मधू, हा
मधुराणी, मधु भेटली ही राणी म्हणतात कोणाली? हा हा ती मधु, हा तिची हिंमत आहे का मालक आम्हाला न भेटण्याची, आम्हाला न भेटण्याची, बरं तुम्हाला न भेटण्याची.
ए ए हा मग वाड्यावर यायला तयार झाली की नाही?
<laughs> काय बोलता मालक? ओ मालक, तुम्ही ज्या पाखरावर निशाणा साधला आणि तो पाखरू पैसे देऊनही जाळ्यात नाही अडकला, असं कधी झालं आहे का?
हा हा हा
झालं आहे का? ओ तुम्ही म्हणत असाल ना, तुमच्यासाठी पाखरांचा थवाच आणतो.
बे थवा राहू दे बाजूला, आधी आपण या पाखराला बघू.
ठेवला. हा
बऱ्याच दिवसापासून नजर होती माझी तिच्यावर. पण ताराचंद, अरे इकडे पाहणार रे, मी असं ऐकलं की मधू खूप सुंदर नाच गाणं करते म्हणून.
जी हा
काय बे?
विचारूच नका मालक.
हा
ओ मालक, मधू इतकी सुंदर नाचते ना, जमिनीवर पाय दिसत नाही, हवेत तरंगतात.
हा
ओ मालक, मधू नाचायला लागली ना, मधू नाचायला लागली ना, जमीन कोणती, हवा कोणती आणि पाय कोणते काही समजत नाही. तर तुम्ही काय समजाल?
बे
बिजली आहे बिजली.
असं? मग तिला तयारी निश्चित यायला सांग कडाडण्यासाठी.
पण मालक, बिजली कडाडली आणि आपल्याच अंगावर पडली तर?
अरे हा बे तर काय घेऊ शिंगावर तिला?
घेऊ घेऊ. पण मालक, हे शिंग कुठून आणायची जी?
काय रे? हा बेटा प्रश्नच आहे ना, शिंग कुठून आणायचे?
आहे ना.
आपण एक काम करू, तुझं मुंडकं कापू आणि त्या जागी बैलाचं मुंडकं बसवू.
हो हो हो, एकदम बरोबर.
हा नालायक कुठला. चल आता बैल कुठला.
मी तर बैल आहे, पण तू चिखलात लोळणारा आणि रिकामी जागा खाणारा डुक्कर आहे, डुक्कर.
ताराचंद.
हो खाल्लो, आपला आलो.